यानंतर मी विनंती करतोय श्री शेख अयाज गुलाब सर यांना कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची.
सर्वांना नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे चर्चा, आणि त्यात निघण्याला निघणारा ह्या दिवसामध्ये जो सीझन आहे मोर्चाचं, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. <clears throat> कविता अशी आहे. चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, त्यात महिनाही मार्चचा, त्यात महिनाही मार्चचा, ठरवला दिवस गुरुवारचा, ठरवला दिवस गुरुवारचा व वेळ बाराच्या नंतर दुपारचा, वेळ बाराच्या नंतर दुपारचा. पुरुष महिला मिळून आले, विद्यार्थीही सहभागी झाले, ठिकाण ठरले, अंगण सजले, आवाजाने पक्षी बिचकले, उद्दिष्टांची देऊनी वार्ता, उद्दिष्टांची देऊनी वार्ता, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. झेंडे फलके घेऊन हाती, झेंडे फलके घेऊन हाती, देतात घोषणा आणि कुणी गाणीही गाती, देतात घोषणा आणि कुणी गाणीही गाती. बघून मोर्चा भल्या भल्यांच्या सरकली पायाखालची माती, बघून मोर्चा भल्या भल्यांच्या सरकली पायाखालची माती. एक साथ आहे ही ख्याती, एक साथ आहे ही ख्याती, नसून कोणतीही नाती, नसून कोणतीही नाती. ओरडून ओरडून सुकलाय नरडा, ओरडून ओरडून सुकलाय नरडा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. जनतेची मर्जी आणि सरकार स्वीकारत नाही अर्जी, जनतेची मर्जी आणि सरकार स्वीकारत नाही अर्जी, त्याचमुळे जमवावी लागते सामान्याची गर्दी, त्याचमुळे जमवावी लागते सामान्याची गर्दी. काही शासक असतात मुळात फर्जी, काही शासक असतात मुळात फर्जी, त्यास तो मिळत नाही न्यायाची वर्दी, त्यास तो मिळत नाही न्यायाची वर्दी. कार्यालयाला गेले घेऊन सॉरी कार्यालयाला गेले घेऊन पर्चा, कार्यालयाला गेले घेऊन पर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. सर्वांची इच्छा आणि सोडला नाही पिच्छा, सर्वांची इच्छा आणि सोडला नाही पिच्छा. नेत्यांनी समजले होते सर्वांना लुच्छा, नेत्यांनी समजले होते सर्वांना लुच्चा, पण हा देश आहे आपला सच्चा, पण हा देश आहे आपला सच्चा, म्हणून तर नांदते येते लोकशाहीची सत्ता. हक्काच्या लढ्यासाठी कित्येकाने केला जीवाचा खर्चा, हक्काच्या लढ्यासाठी कित्येकाने केला जीवाचा खर्चा. चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. कधी संरक्षणासाठी तर कधी आरक्षणासाठी, कधी नोकरीसाठी तर कधी भाकरीसाठी, कधी पाण्यासाठी तर कधी शेतासाठी, कधी विरोधात अधर्माच्या, कधी विरोधात अधर्माच्या तर कधी भ्रष्टाचाराच्या, कधी दुःखाचा तर कधी प्रेमाचा, कधी दुःखाचा तर कधी प्रेमाचा. असाच निघतो हा मोर्चा, असाच निघतो हा मोर्चा. चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा, चर्चेत चर्चा आणि निघाला मोर्चा. धन्यवाद.